मोर्चा झाला, ते काय बोलताय?
खऱ्या अर्थाने शेतकरी मोर्चाला सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि आपण ही गर्दी तुम्ही पाहत असाल, किती मोठ्या प्रमाणात गर्दी, सर्वांची भाषण उरायला. खऱ्या अर्थाने संजय काळे हे सभापती आहेत आणि सभापतींचा अतिशय मोठा भ्रष्टाचार म्हणजे थोडक्यात 30 कोटी रुपये या शेतकऱ्यांच्या या ठिकाणी त्यांनी लाटलेले आहेत. आणि त्यांना माझी एकच विनंती आहे, आणि ही फक्त बाजार समितीच नाही तर तुम्ही पाहताय हे कॉलेज आहे त्यांचं, पीडीसी बँक आहे, यामध्ये जी कर्मचारी भरती आहे त्या कर्मचारी भरतीमध्ये पण ते मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा करत आहेत. आणि फक्त बाजार समिती नाही, तुम्ही बाजार समिती आज तुम्ही बघा ना, अवस्था बघा ना, महिलांना टॉयलेटची सुविधा नाही. असं ते संडास जर जायचं, बाथरूमला जायचं ना तर 10 रुपये द्यावे लागतात. म्हणजे शेतकऱ्यांची 10 रुपये किंमत का, त्याच्यामुळे सुद्धा ते पैसे खातात. इथपर्यंत यांची ना नीच प्रवृत्ती खऱ्या अर्थाने यांची, प्रत्येक गोष्टीमध्ये हा पैसे खातोय. कधी तुम्ही बघितलंय का तरी मजूर किंवा कोणता मजूर असो किंवा शेतकरी असो, यांना जर काही झालं तर त्यांचं सांत्वन करायला घरी गेला, तुम्ही बघितलंय? आज कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही जर बघितलं ना, सभापती ना सकाळी 4:30 वाजता उभा असतोय, पाहतोय कधी कोणाला कोणत्या महिलांना अडचण आहे का, शेतकऱ्यांना अडचण आहे का, आडत्यांना अडचण आहे का, हा काही तुम्हाला दिसला का बाजार समितीमध्ये? हा आज ते अतिशय एकदम म्हणजे असं नीट प्रकारचं फक्त पैसे दिसतात थोडक्यात, जिथं पैसे दिसतात तिथं संजय काळे सध्या फालतू धंदा चालू आहे त्यांचा.
आता बाजार समितीला टाळे ठोकले आहेत, काय वाटतंय?
बाजार समितीला टाळी ठोकले खऱ्या अर्थानं तर आमचं नेतृत्व संतोष चव्हाण, माऊली शेठ खांडागळे. आता ही इथून पुढची कायदेशीर लढाई आणि ही कायदेशीर लढाई त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे जाणार आहे. आता बघूयात आता काय होते ते.